लांडे यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्व या ठिकाणी आंदोलन करतो आणि माझ्या मित्र आमदारांनो, आपण या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करत आहोत. कल्याण नगर आहे रोडवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी पोलीस मित्रांना मी धन्यवाद देतो आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. आमच्या योजना हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आम्ही नेहमी सांगत असतो. पैसा भरती झाली पाहिजे असं महाराष्ट्र पेटलं, एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तर तो विजत नाही, अशा प्रकारचा आमचा समाज आहे साहेब. आणि म्हणून या सरकारला, या झोपलेल्या सरकारला मी आवाहन करतो की आमची पैसा भरती झाली पाहिजे. पैसा भरतीचा कायदा असा आहे, ज्या गावामध्ये शिक्षक डीएड झाले त्याच गावामध्ये त्या डीएड झालेल्या शिक्षकाला नोकरी दिली पाहिजे, अशा प्रकारचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. परंतु जी आर कोणी अंमलात आणत नाही. कुठला तरी एखादा बाहेरचा माणूस डीएडवर येतो, मग तो कोपऱ्यामध्ये जात नाही, त्या ठिकाणी मुथाळ्याला जात नाही, तो आंब्यातीला जात नाही. आणि म्हणून पेसाचा कायदा असा आहे पत्रकार मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये डीएड झालाय त्यांनी त्याच गावामध्ये शिक्षक म्हणून काम करायचा. ज्या गावामध्ये नर्सिंग कोर्स झालाय त्या महिलेने त्याच गावात नर्सिंग म्हणून काम करायचा. असा राज्य शासनाचा जी आर असताना सुद्धा आमची दिशाभूल केली जाते. सर्व या ठिकाणी आजी माजी सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, सर्व संघटना या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उतरलो आहोत. परंतु निश्चितपणे आमच्या डोक्याला लाल पागोट आहे आणि आम्हाला बिरसा मुंडाची आठवण आहे. आम्हाला जर सतावलं आणि जर त्याचा भरती जर इलेक्शनच्या आतमध्ये जर चालू केली नाही तर यांच्या डोक्याला आम्ही लाल केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा माझा पत्रकार मित्रांनो विचार आहे. आणि म्हणून आम्ही शांततेमध्ये साहेब, साठे साहेब, आमचं आंदोलन शांततेमध्ये असतो. तर कधी कधी आमचं आंदोलन डेंजर असतो. आम्ही काय करतोय माहितीये का? मारकी बैल आणतो, मारकी बैल, तो बैल सोडून द्यायचा, मग त्याला उत्तर टाक, नाही त्याने ऐकलं ना तर मग आम्ही गाढवा आणतो. गाढवा, गाढवांचा मोर्चा लय बेकार. मग गाढवाला अक्कल नाही, मग या शासनाला अक्कल नाही याचा अर्थ असा होतो. म्हणून वेगळा मोर्चा, वेगळा मोर्चा असेल, गाढवांचा मोर्चा निघू शकतो, मारक्या बैलाचा मोर्चा निघू शकतो, हातामध्ये दांडका घेऊ शकतो. आणि आमच्याकडे साहेब धरपकड मोर्चा. धरपकड म्हणजे काय? खाली डोक्यावर पाय, खाली डोक्यावर पाय, त्याला म्हणतात धरपकड. धरपकड मोर्चा हा फक्त आम्हीच काढावा. आणि आमचा मोर्चा जेवढा शांत तेवढा डेंजर पण आहे. आम्ही आणि त्याला या ठिकाणी कंडेल नगर आहे, रोड अडवला आहे, पण कुठेही आमच्या मोर्चाला.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.